नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सईचा बड्डे असतो, तर सई आता ही आपल्या बाबांना आणि ह्या आईंना बोलते की मला आदित्य माझ्या वाढदिवसाला हवा इथे, मला बाकी काही सांगू नका असं पण इकडे सई खूप या सागरसमोर रिक्वेस्ट करत असते, मुक्तासमोर असते. त्यावेळेस आता इकडे इंद्राकुळी आणि स्वाती खूप टेन्शनमध्ये येतात. तर आता इकडे मुक्ता लगेच बोलते की अगं सई, आता आदित्य तर येणार आहे, मग थोडा वेळ लागेल की नाही त्याला यायला, अशी मुक्ता आता ह्या सईची समजूत काढत असते. तर आता इकडे सई खूप कन्फ्यूज झालेली असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता लगेच बोलते की आता मी पटकन आदिदादाला घ्यायला जाणार आहे, मी आदिदादाला बघ पटकन तुझ्या वाढदिवसाला कशी घेऊन येते ते, असे पण आपली ही मुक्ता या सईची समजूत काढत असते. तर आता इकडे सागर हा आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत आहे ती सावनी आहे ना, ती या आदित्यला ह्या सईच्या वाढदिवसाला पाठवणार नाही, तुम्ही मुक्ता कशासाठी तिला खोटं बोलताय असं पण आता सागर आपल्या मनाशी बोलतो. तर आता तिथून सई लगेच माझा आदिदादा येणार, माझा आदिदादा येणार असं म्हणत दुसऱ्या रूममध्ये निघून जाते आणि खूप नाचू बागडू लागते. त्याच वेळेस आता इकडे लकी असतो, इंद्राकुळी असते, स्वाती, सागर सर्वजण इकडे रूममध्ये येतात. त्यानंतर मुक्ता आपल्या मनाशी बोलते की वा, माझ्या सईला किती आनंद झालाय, किती खुश झाली ती आदिदादा यायचा म्हटल्यावर. आणि ही सावनी सावनी आता आधीला पाठवते की नाही ते टेन्शन आलंय मला, असं पण मुक्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सईचा आपला नाचण्याचं बागण्याचं काम सुरूच असतं. आता इकडे सई ही सर्वांना सांगते की उद्या माझा वाढदिवस आहे, त्यामुळे उद्या सर्व फॅमिली माझी एकत्र येणार आहे, माझी सर्व फ्रेंड्स पण आपल्या घरी येणार आहे, सर्व आता बड्डेबद्दल मला विश करणार आहेत, बड्डेचे डेकोरेशन कसं करायचं हे सर्व मला फ्रेंड्स स्कूलमध्ये सांगायचे, परंतु आता तर चक्क माझ्या वाढदिवसाला सर्व येणार असं पण इकडे आता ही सई सर्वांना सांगत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सई पुन्हा आपल्या आईला जाऊन मिठी मारते. तर सागर बोलतो की काय सई, अगं तू व मी तर आधीपासून एकत्रच असतो ना, तू आईलाच मिठी मारते असं पण इकडे सागर या सईला बोलतो. तर आता सई लगेच बोलते की अरे पप्पा, तू अगोदर कायम बिझी असायचाच, माझ्याकडे लक्षच देत नव्हता, मला आईचा लळा लागला, त्यामुळे मी आईवर जास्त प्रेम करते असे पण सई आता सागरला बोलते. तर सागरला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इंद्राकुळी सागरला लगेच बोलते की बरोबर आहे सई, तू जे बोलते ना ते बरोबर आहे. इंद्राकुळी लगेच सागरला बोलते की सागऱ्या, अरे तुला काही कळायला पाहिजे होतं, कारण खरोखर बघ सईने कसं वेळेवर उत्तर दिलं. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तू तिच्याशी बोलायला तयार नव्हता, तू तिला वेळ पण देत नव्हता असं पण आता इंद्रा सागरला सांगतात. पुढे असं बघायला मिळतं की आता सई खूप खुश असते. तर आता मुक्ता लगेच बोलते की माझी सई माऊ आहे ना, सई माऊ खूप स्वीट आहे असं पण इकडे आता मुक्ता सर्वांसमोर सईचं पण कौतुक करते. तर घरातील सर्वजण आता ह्या सईच्या वाढदिवसामुळे खूप खुश असतात. तर इकडे मुक्ता ही सईला आपल्या मिठीमध्ये घेत असते. सागरसुद्धा सईजवळ बसलेला असतो. सागर बोलतो की आता छान प्रकारे सईचा वाढदिवस साजरा करायचा आहे आपल्याला, सर्वजणांनी आता छान तयार व्हायचं असं पण सागर सर्वांना सांगतो. त्यावेळेस लकी लगेच बोलतो की अगं आता तुझे जे काही फ्रेंड्स येणार आहे ना ते तुझ्या न आलेल्या फ्रेंड्सना जाऊन सांगतील की सईचा वाढदिवस खूप मस्त झाला आहे बरं का, असं पण इकडे लकी ह्या सईला बोलतो. तर सई बोलते की हो पप्पा, माझे उद्या सर्व फ्रेंड्स येणार आहे, आधी दादा पण येणार आहे, असं पण सई आता ही आपल्या आईबाबांना सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी ही रूममध्ये असते. तर आता समोर आदित्य हा स्टडी करत असतो आणि त्याच वेळेस आता सावनी फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये ह्या सावनीने आपल्या ह्या आदित्यसाठी पास्ता ऑर्डर केलेला असतो. तर हे आदित्य ऐकतो. आदित्य लगेच आपल्या आईला बोलतो की आई, तू माझ्यासाठी पास्ता ऑर्डर केला का गं? तर सावनी बोलते की हो बाळा. तर आता इकडे हा आदित्य बोलतो की आई, परंतु मला बाहेरचे पदार्थ नाही खाऊ वाटत, माझी इच्छाच होत नाही, तर मुक्ता आंटीचाच हातचा पास्ता खाऊ वाटतो, असं पण इकडे आदित्य आपल्या आईला बोलतो आणि म्हणतो की मला पास्ता नाही खायचा तर मला मेथी पराठा खायचा आहे, तो पण अगदी मुक्ता आंटी बनवतात तसंच खायचा, असं पण इकडे हा आदित्य आपल्या आईला बोलत असतो. तर ज्यावेळेस इकडे सई व आदित्य स्कूलमध्ये असतात त्यावेळेस मेथी पराठा ज्यावेळेस हा आदित्य खात असतो त्यावेळेसचे क्षण सर्व आदित्यच्या डोळ्यासमोर येतात. तर आदित्य सावनीला बोलतो की देशील ना आई मला तू मुक्ता आंटीसारखा मेथी पराठा? तर सावनी हो असं बोलते. त्यानंतर सावनी तर डोक्यालाच हात लावते. सावनी लगेच बोलते की ती मुक्ता माझ्या डोक्यात जाते आणि माझा मुलगा काय म्हणतो की तिच्या हातचा मेथी पराठा खायचा आहे, कुठून देऊ याला मी तो मेथी पराठा, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. अगोदर जर पास्ता असा ऑर्डर जर केला ना तर माझा आधी खूप खुश व्हायचा, परंतु आता तर त्याच्या चेहऱ्यावर काही पण मला हावभाव दिसून आले नाहीत. त्याला फक्त घरची खायची सवय त्या मुक्ताने लावून ठेवली ना, त्यामुळे त्याला कसला आवडणार तो पास्ता, असं पण सावनी आता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आता सावनी लगेच या आदित्यला बोलते की बाळा, मी तुझ्यासाठी आता मेथी पराठा ऑर्डर करते. त्यानंतर आता पुन्हा ही सावनी फोन करते आणि बोलते की आम्हाला ती ऑर्डर थोडीशी चेंज करायची आहे, पास्ता नको, आम्हाला मेथी पराठा हवा आहे. त्यानंतर आता ह्या सावनीला तिकडून ओके असं बोलतात. तर सावनी फोन ठेवते. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता आदित्य तर स्टडी करत असतो. तेवढ्या सावनी बोलते की काय करतोस? तर आता इकडे आदित्य थोडीशी इमेज बनवत असतो. तर इकडे आदित्य बोलतो की उद्या सईचा वाढदिवस आहे ना, त्यामुळे मी ही इमेज बनवतोय. तर सावनी बोलते की तू कुठे जाणार आहे? त्यावर आता इकडे आदित्य बोलतो की अगं आई, मी उद्या सईच्या वाढदिवसाला जाणार आहे. त्यावर सावनीला धक्काच बसतो. सावनी बोलते की अरे आदित्य, ज्यावेळेस आपण दोघे त्या घरातून निघलो त्यावेळेस तुला कुणी एका शब्दाने तरी थांबवलं का की आदित्य तू जाऊ नकोस, इथे सईजवळ राहा, असं कुणी म्हणलं का? असे पण ही सावनी आता ह्या आदित्यचे कान भरू लागते.
अरे आदित्य, तू तर तुझ्या पप्पांना सुद्धा म्हणत होतास की पप्पा मी जाऊ का, मग पप्पाच्या तोंडातून का नाही शब्द निघलास रे की थांब आदित्य बाळा. आणि तू तर आपल्याला तिथे राहण्याची भीकसुद्धा मागत होता की मम्माला राहू द्या प्लीज, मम्माला राहू द्या, मग का नाही कोणी बोललं की राहा म्हणून, असं पण सावनी या आदित्यला बोलते. त्यावर आदित्य नाही असं बोलतो. आता सावनी बोलते की त्या घरात तू नको आहेस, त्या घरातील कुणाला वाटतच नाही की तू तिथे राहावंस म्हणून. आता सईचा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसासाठी तुला कुठल्याही फॅमिली मेंबरने बोलावलेलं नाही आहे, मग कशासाठी जायचं बाळा तुला तिथे. त्यावेळेस आता इकडे आदित्य बोलतो की अगं मम्मा, आम्ही खूप छान प्लॅन्स केलेले आहेत सईने आणि मी तिच्या वाढदिवसासाठी. आमच्या स्कूलमधील सर्व फ्रेंड्स पण येणार आहे सईच्या या वाढदिवसाला, मग तू मला का जाऊन देत नाही गं आई, असं पण आता आदित्य या सावनीला बोलतो. तर आता इकडे सावनी बोलते की नाही जायचं. तर इकडे आदित्य बोलतो की अगं प्लीज मम्मा जाऊ दे ना. त्यावेळेस आता इकडे सावनी ह्या आदित्यला चांगलंच धमकावते. त्यानंतर सावनी बोलते की मला सांग आदित्य, आपण इथे येऊन किती चार पाच दिवस झाले, मग तुला साधा कुणी कॉल तरी केला का की आदित्य तू जेवलास का, स्कूलमध्ये गेलास का, तुझी चौकशी तरी केली का रे, अं सांग ना मला तू, असं पण इकडे ही सावनी या आदित्यला बोलते. वेडा आहेस आधी तू वेडा, अरे तू कशाला मिस करतो त्यांना, ते कुणीच तुला मिस करत नाही आहे. नो डिस्कस आधी, याबद्दल अजिबात तू काहीच बोलायचं नाही आहे, सईच्या वाढदिवसाला नाही जायचं, हे जे काही बनवलंच आहेस ना ते पाठव, परंतु तू अजिबात या वाढदिवसाला जायचं नाही. पण इकडे सावनी आदित्यला बोलते आणि तेथून निघून जाते. तरी पण आपला Aditya please mamma please mamma असं म्हणत असतो आणि शेवटी रडतच बसलेला असतो. या आदित्यला खूप वाईट वाटतं. सईबरोबर आपण घरामध्ये कशा प्रकारे खेळ खेळायचो, आपण सईबरोबर किती खुश राहायचो, हे सर्व क्षण आता या आदित्यच्या डोळ्यासमोर येतात आणि आदित्यच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. खरोखर मित्रांनो, आदित्यला खूप वाईट वाटत असतं, परंतु सावनी ही आदित्यला या साव सईच्या वाढदिवसाला जाऊन द्यायला अजिबात तयार नसते. ज्यावेळेस आपण घरातून बाहेर निघलो होतो त्यावेळेस सईने आपल्याला येऊन कशा प्रकारे मिठी मारली आणि प्लीज आदिदादा तू नको ना मला सोडून जाऊच, हे सर्व या सईचे शब्द या आदित्यच्या समोर येतात आणि आदित्यला आणखीनच वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की हर्षवर्धन घरात असतो, तिथे मिहिका येते. तर आता मिहिका पुन्हा घरात आलेली असते. तर हर्ष बोलतो की काय गं, एकटीच आली का, कुणाला बरोबर नाही आणलंस का, तू तर गेली होती ना त्या मिहीरकडे, मग का एकटीच रिटर्न आली, मिहीरला का नाही आणलं बाळाच्या बापाला, असं पण इकडे हर्ष या मिहिकाला बोलतो आणि खूप हसू लागतो. त्यानंतर आता इकडे हा हर्ष लगेच बोलतो की का आली तू मिहीरकडून, मला माहीत आहे मिहीरचं आणि कोमलचं लग्न झाले, सर्व जगापुढे आलंय की मिहीर व कोमल लग्नबंधनात अडकले, हे बघ मोबाईलमध्ये फोटो, असे पण इकडे आता हा हर्षवर्धन मोबाईलमधील फोटो ह्या मिहिकाला दाखवतो. तर मिहिकाला खूप वाईट वाटतं. त्यानंतर हर्ष बोलतो की अगं बघ तुला कसं रिटर्न यावं लागलं माझ्याकडेच, शेवटी मिहीरचं आणि कोमलचं लग्न झालंय ना, काय करणार तू आता, असं पण इकडे हर्षा आपल्या मिहिकाला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा हर्ष या मिहिकाला जबरदस्तीने खुर्चीवरती बसवतो, तिला दारू पिण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागतो. तर मिहिकाला खूप राग येतो. मिहिका जोरामध्ये तो दारूचा ग्लास फेकून देते आणि बोलते की लाज वाटायला पाहिजे तुला थोडी, मी कधीच विसरणार नाही तू माझ्याशी इतकं खोटं वागतोस की तू असं समजू नकोस की मी परत आली आहे म्हणजे मी घाबरले, असं कसं नाही आहे, असं तुझ्या मनातला जो गैरसमज आहे तो काढून टाक. फक्त मिहीर जो काही कोमलच्या लग्नामध्ये अडकलेला आहे त्यामुळे मी थोडीशी गप्प आहे, मी अजून तुला बर्बाद करेल हे लक्षात ठेव. मी आता मिहिका नाही राहिली, त्यामुळे एक जरी तू पाऊल पुढे टाकलं ना तर नावाची ही मिहिका नाही, असं मिहिका या हर्षला चांगलंच धमकावते. त्यानंतर आता हा हर्षवर्धन या मिहिकासमोर बसतो आणि बोलतो की तू तू आता जरी सर्व जगासमोर जाऊन ओरडू ओरडू सांगितलं ना की माझ्या पोटातल्या बाळाचा बाप हा मिहीर आहे तरी कोणाचा विश्वास बसणार नाही. आणि लगेच हा हर्षवर्धन या मिहिकाचं तोंड जोरात दाबतो आणि बोलतो की इथून पुढे मी जसं सांगन ना तसंच ऐकायचं आणि तसंच वागायचं, कळलं का? असं पण हर्ष या मिहिकाला चांगलंच धमकावतो. तर मिहिका खूप रागाने हर्षकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ती आपली मुक्ता एकवीरा आईसमोर हात जोडून उभी राहिलेली असते. मुक्ता बोलते की अगं एकवीरा आई, खरोखर आता माझ्या सईचा जो वाढदिवस आहे त्या सईच्या वाढदिवसासाठी तिचा आदिदादा घरात नाही आहे, त्यामुळे ती खूप नाराज आहे. मी तर तिला वचन दिलेलं आहे की आदिदादाला तुझ्या वाढदिवसाला नक्कीच घेऊन येईल, फक्त माझं एवढं वचन जे काही तिला दिलेलं आहे तेवढं पूर्ण कर, असं पण इकडे ही मुक्ता आता ह्या एकवीरा आईसमोर हात जोडून बोलत असते. फक्त माझी एवढी इच्छा पूर्ण कर आणि माझ्या सईच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होऊ दे, अशी प्रार्थना आता ही मुक्ता एकवीरा आईसमोर करते. परंतु तेवढ्यात अचानक दिवा विझतो. तर अचानक दिवा विझलेला बघून मुक्ताला खूप टेन्शन येतं. आता मुक्ताला सुचत नाही की काय करावं, कारण हा एक वाईट संकेत असतो. त्यानंतर आता मुक्ता एकवीरा आईकडे बघू लागते. त्यानंतर आता असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मुक्ता ही सागरला सांगते की मी जो काही आपल्या सईला शब्द दिलेला आहे की मी आधी दादाला नक्की तुझ्या वाढदिवसाला घेऊन येईल, तो शब्द मला आज पूर्ण करायचा आहे. आता मुक्ता ही सावनीच्या घरी येते आणि सावनीला बोलते की माझ्या लेकीला आणि माझ्या नवऱ्याला मी जो काही शब्द दिलेला आहे तो मला पूर्ण करण्यासाठी आज मी इथे आलेले आहे. मी आदीला घेऊन जाणार म्हणजे जाणार. तर सावनी आता आदीला आपल्या मिठीमध्ये घेत असते. तर मित्रांनो, आता ही मुक्ता आता ह्या या सईच्या वाढदिवसाला आदीला ह्या सावनीच्या तावडीतून कसं नेणार आणि आपल्या सईला जे काही वचन दिलेलं आहे ते कसं पूर्ण करणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.